कोकण दौऱ्यादरम्यान केंद्रीय मंत्री नारायण राणे हे एका अधिकाऱ्यावर चांगलेच संतापल्याचं बघायला मिळालं. पूरग्रस्तांच्या डोळ्यात अश्रू असताना तुम्ही हसू कसे शकता अशा शब्दात राणेंनी अधिकाऱ्याला खडे बोल सुनावले.
तुम्हाला सोडू का त्या
नारायण राणेंसोबत यावेळी विधानसभा विरोधी पक्षनेते devendra fadnavis आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सुद्धा उपस्थित होते.
काय चेष्टा समज एवढी लोक रडतात, डोळ्यात अश्रू आहे,
या पूरग्रस्त भागाची पाहणी सत्ताधारी आणि विरोधकांकडून सुरू आहे, मात्र सरकारी अधिकारी सत्ताधाऱ्यांच्या दौऱ्यात व्यस्त आहेत असा आरोप केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी केला.
त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि तुम्ही हसताय, दात काढताय. इथे काय करताय?
त्यामुळे राणे हे रत्नागिरीतील एका अधिकाऱ्यावर चांगलेच संतापले. या अधिकाऱ्याची चांगलीच त्यांनी खरडपट्टी काढली.
ते बसायचं कुठे? चला चला शिंदे पुढे या दादा तुम्ही.
हे सॉरी नाही म्हणणार, तुमच्यावर काय लावणार तुम्हाला बरोबर कामाला. तुम्हाला सोडू का त्या मॉकमध्ये सोडू का आता? थांब रे, मध्ये बोललो, मध्ये मॉकमध्ये सोडून येऊ. काय चेष्टा समज एवढी लोक रडतात, डोळ्यात अश्रू आहे, मग त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि तुम्ही हसताय, दात काढताय.
आहे आणि पहिल्या दिवसापासून इथे सर. हसत नाही मी, पहिल्यापासून इथे आहे म्हटलं.
इथे काय करताय? इथे ऑफिसमध्ये काय तिकडे यायला पाहिजे ना तुम्ही. चला दाखवा ऑफिस तुमचं कुठे.
ते बसायचं कुठे? चला चला शिंदे पुढे या दादा तुम्ही.
हे एका अधिकाऱ्यावर चांगलेच भडकले. केंद्रीय मंत्री नारायण राणे हे पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते.
हे सॉरी नाही म्हणणार, तुमच्यावर काय लावणार तुम्हाला बरोबर कामाला. तुम्हाला सोडू का त्या मॉकमध्ये सोडू का आता?
devendra fadnavis आणि प्रवीण दरेकर सुद्धा त्यांच्या सोबत होते
मॉकमध्ये सोडून येऊ.
आणि त्यावेळेला
काय चेष्टा समज एवढी लोक रडतात, डोळ्यात अश्रू आहे, मग त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि तुम्ही हसताय, दात काढताय.
घडलेल्या प्रकाराने संतापून त्यांनी एका अधिकाऱ्याची खरडपट्टी काढलेली आहे.
हसत नाही मी, पहिल्यापासून इथे आहे.
इथे काय करताय? इथे ऑफिसमध्ये काय तिकडे यायला पाहिजे.
चिपळूण, महाड या सगळ्या भागाचा दौरा ते करत होते आणि त्यावेळेला हा प्रकार घडलाय.
ते बसायचं कुठे? चला.
खरं तर राज्यात वेगवेगळ्या 13 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पूर परिस्थिती त्यामुळे उद्भवलेली आहे. त्यात चिपळूणला सगळ्यात जास्त फटका बसला. महाडमध्ये मोठी दुर्घटना घडली तळीये या गावामध्ये आणि त्या सगळ्याचा दौरा काल हे लोक करत होते. राज्यात 13 जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि या मोठ्या संकटात राजकीय पक्षांनी एकत्रित येऊन पूरग्रस्तांना मदत करायला हवी असं नवाब मलिक म्हणाले. आपण त्या सगळ्याविषयी अधिक जाणून घेऊया, त्यांची प्रतिक्रिया पण आपण पाहूया, पण त्याआधी एक छोटासा ब्रेक. पहा फक्त News18 Lokmat.